समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील गोरेगाव वांगी या गावातील एक जवान 1971च्या भारत पाकिस्तान युद्धात शहीद झाला. या शहीद जवान दत्तात्रय दळवी यांचा पुण्यस्मरण दिन गेली 50 वर्षांपेक्षा अधिक काळ साजरा केला जात आहे. त्यांच्या 53व्या पुण्यस्मरणानिमित्त महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण सागर पवार क्षेत्र माहुली सातारा यांची मौजे गोरेगाव वांगी येथे कीर्तन सेवा संपन्न झाली आहे. यावेळी हरिभक्त पारायण दादा महाराज वेताळ महाराज मठ गोरेगाव वांगी, कॅप्टन सिकंदर मुजावर, सुभेदार राजकुमार शिंदे, सुभेदार मेजर रामचंद्र सावंत, सुभेदार सूर्यकांत कदम, हवालदार नामदेव शिंदे, हवालदार महादेव सावंत, माननीय श्री हिंदुराव आढाव, माजी वसुली अधिकारी भूविकास बँक, हरिभक्त पारायण विकास पुजारी, हरिभक्त पारायण बंडा कदम, हरिभक्त पारायण हरिनाना महाराज, श्री गौतम कोकाटे, माऊली फाउंडेशन, श्री शेखर खरात, आजी माजी सैनिक संघटना, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोरेगाव वांगी, माऊली भजनी मंडळ, पंचक्रोशी गोरेगाव वांगी, जनसमुदाय उपस्थित होता.
रणी निघता शूर न पाहे माघारी, तैसे मज धीरे राख आता. संसार हाती अंतरलो दुरी, आता कृपा करी नारायणा. वागवितो तुझ्या नामाचे हत्यार, वागवितो तुझ्या नामाचे हत्यार, हाच बडीवार मिरवितो. तुका म्हणे मज फिरता माघारे, तेथे उरे पुणे तुम्ही जाणा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे प्रभुराय तुझे पाय दोन्ही. पांडुरंग.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी गणेश घारगी, सनी लोहारा, गोरेगाव वांगी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.